नेरळ जिल्हा परिषद वार्डात निवडणुकीचे राजकीय चित्र दिवसेंदिवस रंगतदार होत असून येथील समीकरणे झपाट्याने बदलताना दिसत आहेत. एका बाजूला माजी सरपंच भगवान चंचे यांचा मजबूत जनाधार, तर दुसऱ्या बाजूला मोरे कुटुंबियांची विकास कामे आणि तरुणांमधील वाढती लोकप्रियता यामुळे या वार्डातील निवडणूक चुरशीची ठरण्याची चिन्ह आहेत. नेरळ जिल्हा परिषद विभागात येणाऱ्या दामत पंचायत गणात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार महेश खारीक यांनाही चांगले जनमत मिळत असल्याची चर्चा असून या आघाडीचा संपूर्ण पॅनल लागण्याची शक्यता व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद जागा मशाल अर्थात शिवसेनेला देण्यात आली असली तरी चंचे आणि खारीक हे दोघेही घड्याळ चिन्हावर लढत असल्याने मतदारांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. नेरळ पंचायत गणात भगवान चंचे यांच्या बाजूने मतांचे पारडे झुकताना दिसत आहे. मागील सत्ताधाऱ्यांच्या कार्यकाळात नेरळ शहराची झालेली दुर्दशा, अपुरी मूलभूत सुविधा आणि रखडलेली कामे यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण होते. अशा पार्श्वभूमीवर प्रशासनावर वचक ठेवणारा सक्षम लोकप्रतिनिधी हवा अशी सर्वसामान्यांमध्ये चर्चा रंगू लागली आहे. माजी सरपंच म्हणून चंचे यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायतीत शिस्त आणि नियंत्रण राहिल्याची आठवण नागरिक काढताना दिसत असून त्याचा फायदा त्यांना होताना दिसत आहे. या जनाधाराचा थेट लाभ परिवर्तन विकास आघाडीच्या जिल्हा परिषद उमेदवार सुनीता रोहिदास मोरे यांनाही होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर दामत शेलू पंचायत गणातून महेश खारीक यांनाही मिळणारा स्थानिक पाठिंबा देखील आघाडीसाठी पूरक ठरत असल्याचे चित्र आहे. शांत, संयमी आणि सर्वसामान्यांशी जुळलेली प्रतिमा यामुळे खारीक यांना मतदारांमध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे. दरम्यान नेरळ शहरात प्रथमेश मोरे यांची तरुणांमधील वाढती क्रेज आणि त्यांनी हाती घेतलेली विकास कामे ही चर्चेचा विषय ठरत आहेत. शिवसृष्टी उभारणी, राजमाता जिजाऊ भोसले तलाव सुशोभीकरण, छत्रपती महाराज मैदानातील क्रीडा सुविधा आदी उपक्रमामुळे मोरे यांची प्रतिमा विकासाभिमुख नेतृत्वाची बनली आहे. सत्ताधाऱ्यांनी नेमकी कोणती ठोस कामे केली असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत असल्याचेही दिसून येते. परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांनी विकासासाठी परिवर्तन हवे असा नारा देत निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. रस्त्यावर उतरून जनतेशी थेट संवाद साधत विकासाची हमी देण्याचा प्रयत्न आघाडीच्या नेत्यांकडून सुरू असून त्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळत असल्याचा दावा समर्थकांकडून केला जात आहे. तथापि सर्व चर्चानंतरही अंतिम निर्णय हा मतदार राजाच घेणार असून नेरळ जिल्हा परिषद वॉर्डात कोणाचे पारडे जड ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
चांगला प्रतिसाद आहे. आमचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद सौ सुनीता रोहिदास मोरे आणि पंचायत समितीचे श्री भगवान शेठ बाळकृष्ण चंचे हे भरघोस मताने निवडून येणार आहेत, कारण की आज आम्हाला पूर्ण नेरळमध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद त्यांना भेटत आहे. आणि ते भगवान शेठ चंचे आणि रोहिदास मोरे जे आहेत त्यांनी जे रोहिदास मोरे जे आज पस्तीस वर्ष या वॉर्डमध्ये निवडून आलेले आहेत आणि भगवान चंचे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये कार्यसम्राट म्हणून त्यांनी सरपंच पदाचा जो कारभार सांभाळलेला आहे त्याच्या कामाकडे बघूनच लोक आम्हाला चांगला चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि आम्ही भरघोस मतांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नक्कीच निवडून येऊ ही आम्हाला आशा आहे.